लटकं फेडावं लागन. लटिके ते फेडा, तुका म्हणे जाय पिडा. वास्तविक तो स्वतः देहादिकांचा द्रष्टा, साक्षी, ब्रह्मरूप आहे. आपण देहाचे द्रष्टे आहोत. शरीर आणि जगत हे दृश्य आहे. दृश्य म्हणजे जे जाणण्यात येतं ते, द्रष्टा म्हणजे जो जाणणारा आहे तो. म्हणून 13व्या अध्यायामध्ये भगवान सांगतात, इदम शरीरम कौंतेय क्षेत्रमित्यभिधीयते. अर्जुना, शरीर हे आहे, तू नाही. जे हे आहे ना, त्याला जाणणारे आपण त्याच्याहून वेगळे आहोत. हे मन, हे शरीर, हे घर, हे घर म्हणणाऱ्या घराहून वेगळं आहे. हे प्राण, हे मन, मग प्राणाहून, मनाहून, इंद्रियाहून तुम्ही वेगळे आहात. आत्ता इथं बरं, आत्ता इथं पोती ऐकूस तरच का घरी गेल्यावर बी? घरी गेल्यावर बी तुम्ही संघाताहून वेगळे आहेत ना. आणि मसन वाट्यात गेले तरी तुम्ही संघाताहून वेगळे आहेत. तीर्थयात्रेला गेले तरी तुम्ही जगाच्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात जा, तुम्ही या शरीर, श्वास, इंद्रिय, अंतकरण रूपी संघाताहून नेहमीच वेगळे आहेत. तुम्ही विचार करा न करा, तुम्ही वेगळे आहेत. म्हणून तुम्ही तुमचं वेगळं पण ध्यानात घ्या, पण ते अज्ञानाच्या योगाने जाणत नाही. पण आपल्याला झापड पडलेली आहे, आहे का नाही, भूल पडलेली आहे, म्हणून ती भूल सुद्धा पडली होती. कसली जीवाला भूल पडे, कशी जीवाला भूल पडले, संसार मनातून गळून पडे, कसली जीवाला भूल पडे, कसली जीवाला भूल पडे. ह्या गवळणीला भूल पडली, संसारच आठवण, कारण मनामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा ठसला. मग संसार कुठं गेला? संसार भुलला. ही भूल पडायला पाहिजे, संसाराची भूल पडायला पाहिजे. पण आपल्याला उलट झालं, आपल्याला स्वरूपाची भूल पडली आणि संसार पक्का झाला. ज्ञान देवा ध्यानी रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्माराम. दाही दिशांनी आत्माराम कस काय दिसायला यायला? जिकडे पाहे तिकडे सर्वमय गोविंद असं यायला कस काय दिसायला? आम्हाला तर दिसेना. आम्हाला बायको दिसायली, लेकरं दिसायला, पैसा दिसायला, घर दिसायला, नोकरी दिसायली, मग यायलाच कस काय दिसायला? कारण त्यांच्या अंतकरणामध्ये भूल पडलेली आहे संसाराची, आणि आपल्या अंतकरणामध्ये भूल पडलेली आहे आत्मस्वरूपाची. एवढा फरक आहे. मग ती त्या संसाराची भूल पडायची आपल्याला. म्हणून जेव्हा अशा अज्ञानी जीवाला, आता अशा आपल्याला ब्रह्मनिष्ठ सद्गुरू भेटतो, गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर, आणि त्यांना कोण भेटले? रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी भेट झाली. आणि त्यावेळेस आणि तो बाबा अहंकार निसी घनदाट, अहंकार रूपी रात्र आहे आणि ती कशी गडद आहे. म्हणजे त्या गडद अंधारामुळं, अज्ञानामुळं आपल्याला पक्का भ्रम झाला ना, देहात्मबुद्धिजम पापम. म्हणून गुरुवचने फुटली पहाट, गुरुवचनानं काय झाली? पहाट फुटली. माता भक्ती भेटली बरवंट, तिने मार्ग दाविला चोखट गा नरहरी रामा गोविंदा वासुदेवा. त्याला ब्रह्मविद्योपदेश रूप तूप पाजतो. सद्गुरू आपल्याला काय करतेत? ब्रह्मविद्येचा उपदेश रूपी तूप पाजतेत. मग तेव्हाच त्याचा अज्ञान रूप कैप उतरतो. मग आपली अज्ञान रूपी नशा काय होत असते? उतरत असते. म्हणून आपल्याला वाटतं की रस्त्यानं झुलत जाणारेच दारू पिलेले येतात, त्यालाच नशा चढलेली, म्हणून ते झुलत झुलत जाते, पण बरोबर जाते. आणि जाताना लेकराला चिवडा घेऊन जाते. <laughs> आहे की नाही? पण आपल्याला वाटतं की आपण रस्त्यानं चालायलो तर आपण झुलत नाही ना, मग आपल्याला नशा नाही आहे. पण साधू संताला माहिती आहे की यानं बी घेतलेली आहे, याने त्याची दिवसा रात्री समजा त्यानं दिवसा दारू पिली तर रात्रभर रात्री सकाळी दुसऱ्या दिवशी उतरती. पण यानं जी घेतलेली आहे या जीवानं अज्ञानरूपी मदिरा, तर ही कव्हाच उतरत नाही जोपर्यंत सद्गुरू भेटत नाही. म्हणून गुरुदेव हमारा प्यारा है, सिद्ध जगत उजियारा, गुरुदेव की महिमा न्यारी, जड बुद्धी चेतन करदारी. या जड देहाला मी म्हणायला लावणारी बुद्धी होती ना, त्याच्यात पालट झाला. म्हणून त्याच्यात पालट झाला. आता ती बुद्धी मी देह आहे असं म्हणायला स्वीकार करत नाही. म्हणून बुद्धीचा पालट धरारे काही, मागुता हा नाही मनुष्य देह. मनुष्य देह परत परत मिळणार नाही. मागुता हाची जन्म पावसी, हे तो न घडे रे सायास. हे परत येणार नाही बरं का. म्हणून जे वाढदिवस साजरा करते त्यांनी कसा साजरा करायला पाहिजे माहिती का? सांगतो तुम्हाला, थांबा.
असे झाले म्हणजे तो पुरुष आपण देह आहो, आपण मनुष्य आहो, आपण कर्ता आहो, आपण भोगता आहो असे कदापि मानणार नाही. असं नशा उतरल्यावर कशाला बोलतो ना? म्हणून तर उलट आपण सच्चिदानंद रूप ब्रह्म आहो असेच मानील. पण हे सत्य जोपर्यंत तो जाणत नाही तोपर्यंत पुष्कळ दिवसांच्या चुकीच्या समजुतीने आपण देह आहे असे मानित असतो. म्हणून देवाला विनंती करावा लागती, देवा करिया तिमिराचा नाश, उदय होऊन प्रकाश, तोडी आशा पाश करी वास हृदय. देवा तू तुझ्या हातानं माझ्या ठिकाणी असलेलं हे कल्पनेचं अज्ञानाचं बंधन तोड आणि मला मोकळं कर. म्हणजे ते म्हणले ना की एकटीच राहू दे मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला, सगळेच मरू दे, आहे का नाही? आणि एकटीच राहू दे मला भवानी आहे रोडगा वाहीन तुला, मला एकट्याच राहू दे, कारण एकट्यात मजा आहे. पण आपल्याला एकट्यात कुठं करमत आहे? नाही करमत ना. म्हणून आयुष्य जात आहे. पहा आयुष्य काय व्हायला लागलं, निघून व्हायला लागलं, निघून चाललेले आहे. म्हणून ज्याचं आता वाढदिवस साजरा करणारे जे आहेत ना त्यांनी थोडंसं ध्यानात ठेवा. वाढदिवस साजरा करणं म्हणजे काय? आता शतगणिले ते अर्धरात्र खाय, 100 जर आयुष्य मनुष्य देहाचं असं समजलं तर 50 झोपेत चालले, किती उरले? 50. आता त्याच्यामध्ये जर ते लहान लेकरू असतात ना, 5 वर्षाचा 10 वर्षाचा, मग ते 10 वर्षाचा असल्यावर त्याचा हॅपी बर्थडे मनवतात, म्हणजे त्याचा वाढदिवस साजरा करतात. आता 10 वर्षाचा झाला म्हणजे त्या 50 मधले 10 गेले, आता किती राहिले? 40. 50 मधले 10 गेले, किती राहिले? मग वाढले का घटले?
घटले.
घटले ना. मग त्यानं रडायला पाहिजे की माझे आता उरलेल्या 50 मधले 10 गेले आणि 40च राहिले, तरी मला देव कळाला नाही, मला देव भेटला नाही, म्हणून त्यानं रडायला पाहिजे.
हो हो
आणि त्यानं रडू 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 मग कोण मला असं सांगन का, त्याचा शोध घ्यायला पाहिजे. मग आमच्यासारखे भेटले तर त्याला घरी न्यायला पाहिजे, त्याला विचारायला पाहिजे की आम्हाला देव कसा भेटन सांगा.
सांगा
महाराजांना भेटायला पाहिजे, त्यांना घरी न्यायला पाहिजे, विचारायला पाहिजे की महाराज आम्हाला देव कसा भेटन. मग ते सांगते. मग त्यांनी जसं सांगितलं तसं ध्यानात ठेवायला पाहिजे. आणि मग जवा जवा वाढदिवस येईन तवा तवा महाराजांना बोलवायचं, आपल्याबद्दलचे प्रश्न विचारायचे आणि त्या कल्पना दूर करून घ्यायच्या, आहे का नाही? आणि आमच्यासारख्याला बोलवलं तर दान दक्षिणा द्यायची, प्रश्न विचारायचे, आम्ही त्याचं समाधान करतो, बरोबर आहे की नाही? आता कोणाला किती खाऊ घातलं तर ते खाऊन मोकळे होते, तुम्हाला सांगतील का? नाही सांगत. पण अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करायला पाहिजे, बरोबर नाही का?
दुसऱ्या बारी जरा
नाही नाही, बरोबर नाही का? अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा करणं, त्यांना रडायला पाहिजे. आणि खरंच आहे की आपण रडलं पाहिजे. 40 वर्ष झाले, आता ज्याचे 40 गेले, आता त्या 50 मधून 40 गेले म्हणजे 10च राहिले. आता त्याला वाटायला पाहिजे की आता 10च राहिले तरी देव कळाला नाही. आणि आता परत कोण समय येईल कैसा न कळे याचा भरोसा, क्षणभंगूर नाही भरवसा. म्हणजे आता क्षणभंगूर आहे ना, मग कधी फुटन काही सांगता येत नाही, तरी पण देव कळाला नाही. म्हणून त्यानं रडून देवाची वाट पाहायला पाहिजे, देवाला हाक मारायला पाहिजे. कै उद्धार पावेन कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. माझ्या चित्तात तुम्ही काय करा, समाधान करा. माझं मन हे कल्पनेनं बावचाळलेलं आहे, त्याला तुम्ही वटणीवर आणा. म्हणून अशा पद्धतीनं वाढदिवस म्हणजे हे घट दिवस आहे, हे रडायला पाहिजे. अजून आत्मा कळाला नाही अशा पद्धतीनं. म्हणून करिया तिमिराचा नाश, उदय होऊनी प्रकाश, तोडी आशा पाश करी वास.